कुबेरदेव हे धनाचे स्वामी आणि देवांचे कोषाध्यक्ष मानले जातात. त्यांना प्रसन्न केल्यास घरात सुख, समृद्धी आणि धनधान्याची कमतरता राहत नाही. कुबेर देवांना प्रसन्न करण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागतात तर काही गोष्टी टाळाव्या लागतात. कुबेर देवांना प्रसन्न करण्यासाठी काय करावे? कुबेर यंत्र आणि मूर्तीची स्थापना. कुबेर देवाची पूजा करण्यासाठी कुबेर यंत्र किंवा मूर्तीची स्थापना करावी. कुबेर देवाची दिशा उत्तर मानली जाते, म्हणून मूर्ती किंवा यंत्र घराच्या उत्तर दिशेला ठेवावे. हे स्थान नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठेवावे. नियमित पूजा आणि मंत्र. दररोज सकाळी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. त्यानंतर कुबेर देवाच्या मूर्तीला किंवा यंत्राची पूजा करावी. पूजा करताना धूप, दीप, फुले, नैवेद्य अर्पण करावा. तुम्ही ओम यक्षाय कुबेराय वैश्रवणाय धन्य धन्य धीपतये धनधान्य समृद्धी मे देही दापत्य स्वाहा या मंत्राचा जप 108 वेळा करू शकता. पिंपळाच्या झाडाची पूजा. काही मान्यतेनुसार वटवृक्ष, पिंपळाचे झाड हे कुबेर देवाचे निवासस्थान मानले जाते. त्यामुळे दररोज सकाळी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करणे आणि संध्याकाळी दिवा लावणे शुभ मानले जाते. तिजोरीची योग्य जागा. तुमच्या घरातील तिजोरी किंवा लॉकर नेहमी दक्षिण दिशेच्या भिंतीला टेकून ठेवा. त्यामुळे ती उत्तर दिशेला उजडेल आणि उत्तर दिशा कुबेर देवाची असल्यामुळे धनाचे आगमन होते. दररोज संध्याकाळी घरात कापूर आणि लवंग जाळल्याने नकारात्मक ऊर्जा दूर होते. कुबेरदेव प्रसन्न होतात. यामुळे घरात धनधान्याची वृद्धी होते. कुबेर देवाची कृपा मिळवण्यासाठी आणि धन वाढवण्यासाठी नियमितपणे गरजू लोकांना अन्न, वस्त्र किंवा धन दान करावे. दान केल्याने संपत्तीचे योग्य व्यवस्थापन होते आणि नैतिकतेचे महत्त्व वाढते. कुबेर देवांना प्रसन्न करण्यासाठी काय करू नये? कुबेरदेव स्वच्छता आणि पवित्राला महत्त्व देतात. त्यामुळे ज्या ठिकाणी कुबेर यंत्र किंवा मूर्ती ठेवली जाते ती जागा आणि संपूर्ण घर स्वच्छ ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. तिजोरीच्या आसपास किंवा घरात कोणतीही अनावश्यक किंवा खराब वस्तू ठेवू नये. कुबेर देवतेची मूर्ती किंवा यंत्र बाथरूम, स्वयंपाकघर किंवा घराच्या मुख्य दरवाजासमोर ठेवू नये. यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढू लागते आणि घरात धनाची कमतरता येऊ शकते. कुबेरदेव हे संपत्तीचे रक्षक आहेत. त्यामुळे पैशाचा अपव्यय करू नये. अनावश्यक खर्च टाळणे, पैशाचा योग्य वापर करणे. जर कुबेर देवाची मूर्ती तुटलेली किंवा खराब झालेली असेल तर ती घरात ठेवू नये. अशा मूर्तीची पूजा करणे अशुभ मानले जाते. कुबेर देवाची पूजा करताना श्रद्धा आणि विश्वास असणे खूप महत्त्वाचे आहे. फक्त धन मिळवण्याच्या हेतूने पूजा केल्यास अपेक्षित परिणाम मिळत नाहीत. या सर्व गोष्टींचे पालन केल्यास कुबेरदेव प्रसन्न होतीलच आणि तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि ऐश्वर येईल.